तर रत्नागिरी Sindhudurg मतदारसंघावरून महायुतीत वादाची आता कुस्ती रंगणार असल्याचं हे चित्र दिसतंय. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू Kiran Samant या मतदारसंघातून लढण्यास इच्छुक आहेत. त्यांनी मी Kiran Samant मला कोण रोखणार असं स्टेटस ठेवत विरोधकांना इशारा दिलाय. रत्नागिरी Sindhudurg लोकसभा मतदारसंघातून इच्छुक असून आपल्याला कोण रोखतंय असा इशारा दिल्याचं दिसतंय. एकंदरीतच काय नेमकं तळ कोकणामध्ये चित्र आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्या बरोबर आहेत. प्रणव, तळ कोकणामधून या नवीन युद्धाची आता सुरुवात दिसतीये. Kiran Samant सुद्धा तयार आहेत, रवींद्र चव्हाणांचं नाव सुद्धा पुढे येतंय. काय नेमकं सध्याचं चित्र दिसतंय?
जर खरं बघायला गेलो तर ऍक्च्युली उदय सामंत यांचे बंधू Kiran Samant यांनी आणखी एक नवा स्टेटस जो आहे तो ठेवला आणि मी किरण रवींद्र सामंत
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
रोकेगा कोण अशा पद्धतीचा कॅप्शन टाकून हा स्टेटस जो आहे तो त्यांनी ठेवला आणि या स्टेटस ठेवल्यानंतरच रवींद्र चव्हाण या जागेसाठी त्यांना तयारीला लागा अशा पद्धतीची बातमी जी आहे ती माध्यमांमध्ये यायला लागली. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की Kiran Samant हे आता कुठल्याही परिस्थितीत या मतदारसंघावर ज्यांनी तो यापूर्वीच दावा केलेला आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी माघार घ्यायला कुठल्याही पद्धतीत तयार नाहीयेत, त्यामुळे त्यांनी हा स्टेटस ठेवल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता महायुतीमध्ये नेमकी ही जागा कोणाला सोडणार हे देखील बघणं गरजेचं आहे. मात्र एका बाजूला जर या दोघांच्या ह्याच्यामध्ये जर विचार करायला गेलो तर Kiran Samant यांचा जनसंपर्क जो आहे तो या मतदारसंघामध्ये चांगला आहे आणि त्यामुळेच सध्या Kiran Samant यांची चर्चा या मतदारसंघात सर्वाधिक होताना पाहायला मिळते आणि त्यामुळेच हा स्टेटस ठेवल्यानंतर आणखी एक नवा ट्विस्ट या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते आणि त्यातच रवींद्र चव्हाणचं नाव या मतदारसंघामध्ये आलंय आज, त्यामुळे आता नवा ट्विस्ट या मतदारसंघात पाहायला मिळणार आहे महायुतीमध्ये तरी.
ठीक, प्रणव, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर या मतदारसंघावर भाजपचा डोळा आहेच, रवींद्र चव्हाण तिथून लढण्यास तयार आहेत. मात्र Kiran सामंतांनी सुद्धा शड्डू ठोकला, त्यामुळे या मतदारसंघामध्ये आता कोणाची वर्णी लागते हे काही काळानंतर स्पष्ट होणार आहे.
अजून विचार केला नाही आणि हा सगळा निर्णय पूर्णपणे एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी.